महाराष्ट्र समाचार न्यूज.
शहानूरवाडी सर्वे नंबर 26 व 27 ह्या सरकारी मालमत्ता बेकायदेशीररित्या नावावर करून हडप केल्यासंबंधीची चौकशी करण्याचा पत्रव्यवहार जिल्हाधिकारी यांच्याकडे केला होता, परंतु आतापर्यंत त्यांच्यावर कुठलीही कारवाई झाली नाही. त्यामुळे धर्मवीर छावा संघटनेच्या वतीने जिल्हाधिकारी कार्यालयासमोर आमरण उपोषण करण्यात येत आहे. उपोषण करताना मांडलेले मुद्दे खालीलप्रमाणे. सर्वे नंबर 26-27 सरकारी मालमत्ता बेकायदेशीरपणे हडप करणाऱ्या इसमांवर कारवाई करून त्यांना तात्काळ ती जागा ताब्यात घ्यावी. संबंधित जागेवर चालू असलेले बांधकाम व विक्री झालेल्या सदनिका व्यवहार तात्काळ थांबविण्याचे आदेश द्यावे. संबंधित जागेवरचे इमारतीचे बांधकाम झाले आहे ते तात्काळ निष्कासित करण्यात यावे. बांधकाम परवानगी कुठल्या नियमानुसार व दस्तऐवजानुसार देण्यात आली याची संबंधित खात्याने तात्काळ चौकशी करावी. संबंधित सर्वे नंबर 26-27 वरील सातबाऱ्यावरील नावे तात्काळ चौकशी करून मूळ मालकी हक्क तपासून तात्काळ कमी करण्यात यावे. अशा भूमाफियांच्या नावावर असलेले सर्व गटातील मालमत्तांची चौकशी करावी. सर्वे नंबर 26-27 या जागेचे स्वतःला मालक सांगणारे सातबारामधील सर्व नामांकित व्यक्ती, बांधकाम व्यावसायिक यांच्यावर महसूल विभागाच्या कलमानुसार गुन्हे दाखल करावे. आमरण उपोषणादरम्यान कुठलीही जीवितहानी, मानसिक रोग किंवा संसर्ग झाल्यास किंवा कुठल्याही प्रकारची हानी झाल्यास त्याला संपूर्णपणे आपले प्रशासन जबाबदार राहील, असे आवाहन उपोषणकर्त्यांनी केले आहे.
आमच्या मागण्या मागील 2 वर्षापासून आम्ही तक्रार दिलेली आहे. संबंधित जी जागा आहे सर्वे नंबर 27 आणि 26 मौजे शानुवाडी येथील, तो सर्वे नंबर जो आहे तो पूर्णच्या पूर्ण जो गट आहे तो सरकारी आहे. जुना सातबाऱ्यावर आपण त्याची चौकशी करायला यांना सांगितलेलं आहे किमान 2 वर्षापासून. प्रशासन फक्त टाळाटाळ करतंय आणि चौकशीमध्ये आम्हाला फक्त तारीखवर तारीख सुनावणी घेते. सुनावणीचा कुठल्याही आजपर्यंत आम्हाला त्यांनी रिझल्ट दिलेला नाहीये. 27 हा सरकारी मालमत्ता आहे, ते सरकारच्या शब्दाला आळा करून संबंधितांनी स्वतःचे नाव लावलेले. ते नाव कसे आले, कुठल्या कागदपत्रानुसार आले, खरेदीने आले की तुमच्याकडे मदत वासने आले, इनामी जमीन आली, आम्ही वारंवार प्रशासनाला हे विचारतोय, प्रशासन आम्हाला याबद्दल कुठले उत्तर देत नाही.
आम्ही किमान 2 वर्ष झाले, 2023 पासून आम्ही याचा पाठपुरावा करतो.
याच्यात कोण कोण दोषी आहे?
याच्यात सर्व प्रशासन दोषी आहे. जिल्हाधिकारी कार्यालय, संबंधित जे भूमाफिया आहेत त्यांचं यांच्याशी काही संगनमत असेल, त्या टायमाला काही चिरीमिरी देऊन घेऊन केलं असेल, तर शासनाकडून डायरेक्ट यांच्या नावावर जमीन येते कशी? मग सरकारने जर या जमिनी अशा कोणालाही जर द्यायच्या म्हणल्या तर ते एकदम मदत मास देते किंवा काही देते आणि त्याचे पुरावे, सबळ पुरावे शासनाकडे असले पाहिजेत. शासनाकडे त्याचा कुठलाही पुरावा शासनाकडे सुद्धा नाही. त्यामुळे शासन आम्हाला या कारवाईला टाळाटाळ करते.
कोणत्या अधिकाऱ्याला?
आता आपण जर पाहिलं तर सरकारी जमीन आहे, जमिनीचे मालक आहेत कोण? तर कलेक्टर्स असतात. आता अधिकारी या कलेक्टरच्या दबावामुळे जर कोणी काम करत नसेल तर आपण सरळ सरळ कलेक्टरला दोषी धरणार आहेत. आणि आम्ही जिल्हाधिकाऱ्यांना पत्र देतो तर जिल्हाधिकाऱ्यांची जिम्मेदारी बनते की तुम्ही त्याची चौकशी करा, तुम्ही भाग पाडणे, त्याचा अहवाल आम्हाला दिला.
किती जागा आहे आणि हे गट क्रमांक वगैरे, ही जागा नेमकी आहे किती?
ही जागा जी आहे ते सर्वे नंबर 26 आणि 27, मौजे शाहूवाडी, छत्रपती संभाजीनगर. आणि ती जागा आहे कमीत सातबाऱ्याच्या नुसार ती जागा 13 एकर अशी आहे.
तुम्ही जसं सांगितलं बिल्डरने हडप केली, ती कशा प्रकारे हडप केली?
याच प्रकारे मूळ मालक ज्यांनी जे आहेत त्यांनी सांगितलं की आम्ही मूळ मालक या जमिनीचे, पण मूळ मालक इथे कुठेही सिद्ध होत नाही. ते सांगतात की आम्हाला वारसा हक्काने आमच्या आईकडनं जमीन आली. वारसा हक्क म्हणजे मालकी हक्क होत नाही. ती कशी आली, काय आली, त्याची लिगली डॉक्युमेंट, तुम्ही काय काय त्याची प्रक्रिया केली, ते ती त्यांच्याकडे कुठलीही उपलब्ध नाहीये.
कोण आहे बिल्डर?
बिल्डर नवराज बिल्डर्स म्हणून आहेत. आणि जे जागेचा जागा आमची म्हणून सांगतात ते त्रिलोक सिंग जबिंदा, त्यांनी ती डेव्हलपरला दिलेली आहे. आता त्या डेव्हलपरला परमिशन कशी भेटली, सगळ्यात महत्वाचा मुद्दा हा. फक्त त्या जागेचा सातबारा उपलब्ध आहे. सातबाऱ्यावर जर महापालिका प्रशासन केलं, देते कशी परवानगी?
आज तुम्ही आमरण उपोषणाला बसला, पुढची भूमिका काय राहणार?
पुढची आमची भूमिका आहे, जे काही मुद्दे आम्ही इथे दिलेले आहेत त्याची तक्रार, त्याची रीतसर चौकशी व्हावं आणि संबंधिताचा सातबारा कोरा होऊन ती जागा सरकारने तात्काळ ताब्यात घ्यावी. अन्यथा सरळ सरळ तिथे झोपडपट्टी, म्हणजे जे आता तुम्ही अतिक्रमण उठवत आहे गायरान म्हणून, ती सुद्धा गायरान जमीन आहे, ती सुद्धा सरकारी, ती सुद्धा तुम्ही उठवा किंवा मग तुम्ही जे काही आज झोपडपट्टी उठवताय त्यांचं पुनर्वसन त्या जागेवर करा.
आपल्याला नाव काय आहे?
माझं नाव स्वप्नील शामराव बिडकर, धर्मवीर छावा संघटना, छत्रपती संभाजीनगरचा मी महानगर प्रमुख.